आघाडीतर्फे मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. महाराष्ट्रात पहिल्यांदाच एक नवीन प्रयोग या शहराच्या विकासासाठी सगळ्यांनी मिळून एकत्र या ठिकाणी केलेला आहे. कणकवलीतल्या सर्व सुज्ञ नागरिकांना आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी विनंती करतो की 5 वर्ष एक वेळ संधी निलेश राणे साहेब असतील, उदय सामंत साहेब असतील, यांच्या नेतृत्वाखाली विकास काय असतो हे बघण्यासाठी आपण सगळ्यांनी एक संधी द्यावी अशा प्रकारची विनंती या ठिकाणी करतो. आज काम करत असताना किंवा लोकांमध्ये जात असताना मधल्या काळात लोक भयभीत होते, कुठल्या विधानावर लोक बोलताना घाबरत होते, परंतु ज्यावेळी आमदार निलेश राणे या ठिकाणी आले आणि त्यांनी कोणावरही टीका न करता जे लोकांना एक संबोधित, इथल्या कार्यकर्त्यांना संबोधित केलं, त्या माध्यमातून अतिशय चांगल्या प्रकारे आज इथल्या कार्यकर्त्यांमध्ये एक वातावरण तयार झालेलं आहे. आणि म्हणून या सगळ्या वातावरणाच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक भागात, प्रत्येक वार्डमध्ये जाण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतोय आणि लोकांचा उत्कृष्ट पाठिंबा या सगळ्या प्रचाराच्या माध्यमातून या ठिकाणी होतो. निलेश राणे यांनी मालवण आणि कुडाळसाठी जे मॉडेल तयार केलं विकासाचं, तसंच एक मॉडेल कणकवली शहरासाठी करायचा आणि त्याचा सुद्धा निलेश राणेंच्याच मार्गदर्शनाखाली येणाऱ्या 2 दिवसात ह्या मॉडेलमध्ये आम्ही काय करू या शहरासाठी हे लोकांना सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार. तर शेवटी बघा की कणकवली हे शहर हायवेवरचं शहर आहे आणि तर डेव्हलपमेंटला अतिशय चांगल्या प्रकारची संधी आहे. 2 नद्या आहेत, 2 नद्यांच्या मध्ये वसलेलं शहर आहे. भालचंद्र महाराजांची पुण्यभूमी या ठिकाणी आहे आणि ज्या पायाभूत सुविधा आहेत नाट्यगृह चांगले असलं पाहिजे, दुर्दैवाने ते इथं नाही आहे. एक चांगली गार्डन या ठिकाणी असली पाहिजे, कारण ज्यावेळी बऱ्याच आम्ही जे पेन्शन लोकांना आज भेटतो त्यांची मागणी आहे की आम्ही कुठं जायचं, आम्ही ह्या वयात आम्ही रिटायर झाल्यानंतर आम्हाला कुठे जाऊन एखाद्या गार्डनमध्ये बसायचं आहे, तशी सोय कणकवली शहरात नाही आहे. गार्डनचा या ठिकाणी विचार निश्चितपणे करायचा आहे. तसंच आम्ही आता शिवाजीनगरात होतो सकाळी, तिथलीच काही पेन्शन मंडळी म्हणले की तुम्ही आता इथे बसलात, एक 10 मिनिटं इथे बसून दाखवा. डासांचा जो पूर्णपणे फैलाव होता, त्यांचं म्हणणं जे नगरपालिका प्रशासनाने हिची जबाबदारी घ्यायला पाहिजे होती ती घेतली जात नाही आहे. तर आम्हाला ड्रेनेज सिस्टीम, म्हणजे एक प्रयोग मी माझ्या आमदार फंडातून पहिले पैसे इथल्या ड्रेनेज सिस्टीमसाठी दिले होते, पण दुर्दैवाने मागच्या काही वर्षात ते पुढे गेलेलं नाही. ड्रेनेज सिस्टीम चांगली या ठिकाणी उभारायचं आहे. आज आपण बघतो IPL मधून नवीन नवीन मुलं आज आपल्याला खेळताना दिसत आहेत. आपली इथे मोठ्या मोठ्या स्पर्धा या ठिकाणी, एखादं चांगलं स्टेडियम या ठिकाणी उभं करायचं आहे. आणि म्हणून या सगळ्या मूलभूत सुविधा ज्या आहेत या कणकवली शहराला एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून आणि आदरणीय आमचे संपर्कमंत्री उदय सामंत असतील, आदरणीय निलेश राणे साहेब असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून, खासदार तर आमचे राणे साहेब आहेतच, पण ह्या सगळ्यांच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारचं विकास या शहराचा करायचा आहे. त्यामुळे शहरवासियांना आम्ही विनंती केली की 5 वर्ष संधी ही आमची शहर विकास आघाडीला या ठिकाणी द्या.